नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. आज आपण एकदम चटपटीत असं पाणीपुरीचं तिखट पाणी कसं बनवायचं ते बघणार आहोत. याआधी मी तुमच्यासोबत पाणीपुरीच्या पुऱ्या कशा बनवायच्या त्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर चला मग सुरू करूया. फक्त 5 मिनिटात हे चटपटीत पाणी तयार होतं. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे 1 वाटी पुदिना आहे हा, तर पुदिना घेतलेला आहे, त्यासोबत कोथिंबीर घेतलेली आहे, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार हिरवी मिरची कमी किंवा जास्त करू शकता. आलं घेतलेलं आहे, आलं थोडंसं जास्त घेतलेलं आहे, त्यासोबत अर्धा लिंबू घेतलेला आहे. तर सगळ्यात पहिले एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये आपला जो पुदिना आहे तो ॲड करूया. त्याचमध्ये मी कोथिंबीर ॲड करते, कोथिंबीर थोडीशी जास्त घेतली आहे. हिरव्या मिरच्या आहेत त्या मी इथे 3 घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर कमी तिखट आवडत असेल तर थोडंसं कमी करू शकता आणि जास्त आवडत असेल तर थोडंसं वाढवू पण शकता. त्यासोबत मी इथं आलं घालते, आल्याचा फ्लेवर खूप छान येतो म्हणून मी इथे थोडंसं जास्त घेतले आलं. आता यामध्ये आपण ॲड करूया भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, अर्धा छोट्या चमच्यापेक्षा जास्त आहे, म्हणजे जवळजवळ 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर मी इथे ॲड केलेली आहे. त्यासोबत 1 चमचा चाट मसाला, आणि 1 चमचा काळं मीठ. त्यासोबत आपण यामध्ये साधं मीठ घालणार आहोत. साधं मीठ थोडंसं कमी घालायचं कारण चाट मसाला आणि काळं मीठ आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. साधं मीठ घातलं आहे. आता मी इथं आपण जे लिंबू घेतलं आहे त्या लिंबाचा रसही ॲड करणार आहे. जर तुम्हाला थोडंसं आंबट आवडत असेल जास्त तर तुम्ही चिंचेचं थोडंसं पाणी पण ॲड करू शकता. आणि यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपण याला एकदम बारीक वाटून घेणार आहोत मिक्सरला. मिक्सरला एकदम बारीक फिरवून घ्यायचं आहे आपल्याला याला. तर हे बघा, हे मी मिक्सरला एकदम बारीक करून घेतलेलं आहे. मी हे पाणी गाळून घेणार नाही आहे. तुम्हाला जर गाळून घ्यायचं असेल तर तुम्ही थोडंसं एखाद्या छोट्याशा चाळणीने तुम्ही हे गाळून घेऊ शकता, पण हे असंच खूप छान लागतं, त्यामुळे मी हे पूर्ण पाणी घेते. आणि पाणीपुरीसाठी थंड पाण्याचा वापर केला आहे मी फ्रीजमधल्या, कारण थंड पाणीपुरीचं पाणी छान लागतं. तर तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी. या स्टेजला तुम्ही चेक करू शकता, तुम्ही जे मीठ आणि लिंबू वगैरे ॲड केले ते बरोबर आहे की नाही. चाट मसाला थोडा कमी जास्त करू शकता, त्यासोबत काळं मीठही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी घातलेत बर्फाचे काही क्यूब्स आहेत आणि थोडंसं काळं मीठ यामध्ये ॲड करणार आहे मी, आणखीन थोडीशी चव येण्यासाठी.
आणि त्याला मिक्स करून घेऊया. तर आपलं पाणीपुरीचं तिखट पाणी तयार आहे. खूप चविष्ट लागतं हे आणि पाणीपुरीचं तिखट पाणी जे आहे ते बऱ्यापैकी पातळच असतं. आता यामध्ये मी बुंदी घातलेली आहे आणि त्यालाही मिक्स करून घेऊया. तर आपलं पाणी एकदम तयार आहे, थंड असं मस्त आणि तितकंच चविष्ट आहे. झटपट होतं, करून बघा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजून जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावरही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळतील. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत.